jaybhim मित्रांनो, मी आतिश दीपंकर Satvahan YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, सन 1934ची घटना आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संपूर्ण भारतामध्ये अस्पृश्यांच्या प्रश्नासंदर्भात मोठमोठे लढे उभारत होते. एकंदरीत भारत व महाराष्ट्रातला सर्व अस्पृश्य समाज हा बाबासाहेब आंबेडकरांना आपला नेता मानू लागला होता. बाबासाहेब आंबेडकरांना आपला उद्धारकर्ता मानू लागला होता. धगधगत्या जीवनामधून कुठेतरी थोडूसा विश्राम मिळावा, कुठेतरी थोडूसा विसावा मिळावा म्हणून बाबासाहेब आंबेडकर आणि यांचे सहकारी कुठेतरी बाहेर सहलीला जाण्याचं नियोजन करतात. बाबासाहेब आंबेडकर व त्याच्या सहकार्यामध्ये अजंठा आणि वेरूळला जाण्याचं एकमत होतं आणि सर्व सहकारी मुंबईवरून अजंठ्याला जाण्यासाठी तयार होतात. तत्पूर्वी सर्व सहकाऱ्यांनी नाशिकला जमायचं ठरते. सर्व सहकारी नाशिकला जमतात. नाशिकवरून बसेस व काही प्रायव्हेट कार करून ते वेरूळला जाण्याचं, अजंठ्याला जाण्याचं तिथून ठरते. मग नाशिकवरून जात असताना त्याचा पहिला मुक्काम येवल्याला होते. येवल्याला चहापाणी केल्यानंतर बाबासाहेब आणि त्यांचे सहकारी अजंठा वेरूळकडे जाण्यासाठी प्रस्थान करतात. अजंठा आणि वेरूळकडे जाण्यासाठी प्रस्थान केल्यानंतर वाटेमध्ये जगप्रसिद्ध असलेला दौलताबादचा किल्ला बघण्याचा सर्वांना मोह होतो आणि सर्व असे ठरवतात की दौलताबादचा किल्ला हे आपण पाहिलं पाहिजे. दौलताबादचा किल्ला म्हणजे प्राचीन भारतामधील सर्वात महत्त्वाचा असा किल्ला होता. एक दख्खन पठारामधील महत्त्वाचं असं संस्थान म्हणजे दौलताबादचं होतं आणि दौलताबादचा एक वेगळाच असा इतिहास आहे आणि दौलताबादचा एक वेगळीच अशी महती या इतिहासामध्ये आहे, ते आपण नंतर कधीतरी पाहू. दौलताबादचा विशाल किल्ला पाहण्यासाठी बाबासाहेब आणि बाबासाहेबांचे सहकारी दौलताबादच्या पायथ्याशी येतात. पायथ्याशी आल्यानंतर खूप दूरचा प्रवास करून आल्यानंतर सर्व सहकारी हे थकतात आणि सर्व सहकार्याचे चेहरे धुळीने माखून जातात, कारण खूप दूरचा प्रवास त्यांनी केला होता. त्याच्यामुळे सर्वांना वाटते कुठेतरी छोटासा विसावा घ्यावा, कुठेतरी आपण स्वच्छ व्हावं, हातपाय धुवावे आणि मग नंतर आपण दौलताबादचा किल्ला पाहण्यासाठी जावं. बाबासाहेबाला असं वाटते की आपले कार्यकर्ते येऊजेपर्यंत आपण हे बाजूला दिसत असलेलं हे जे काही मस्जिद आहे, या मस्जिदीमध्ये अस्तित्वात असलेला जो काही हौद आहे त्या हौदामधल्या पाण्याने आपण सर्व सहकार्यांनी मिळून हातपाय धुतलं पाहिजे आणि मग नंतर थोडासा विसावा करून आपण आपले सहकारी आल्यानंतर दौलताबादचा किल्ला पाहायला गेलं पाहिजे. बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांचे सहकारी बाजूच्या असलेल्या हौदामधून पाणी घेतात आणि हातपाय धुवून, तोंड धुवून ते तिथे बाजूला उभे राहतात. तेवढ्यामध्ये पांढरी दाढी असलेला, डोक्यावरती पांढरी टोपी असलेला, पूर्ण पांढरा पोशाख घालून आलेला एक मुस्लिम वृद्ध माणूस बाबासाहेब आंबेडकर आणि यांना चिरकतो, पाहतो आणि चिरडून जोऱ्यामध्ये आवाज येतो की कुठले रे तुम्ही, काय करत आहोत इथे? मग त्याला त्या पांढऱ्या दाढीवाल्या माणसाला माहिती होऊन जाते की हा व्यक्ती हे महार समाजाचा एक मोठा असा नेता आहे, दलित समाजाचा मोठा असा नेता आहे. मग तो त्याला चिडून एकदम चिडक्या भावनेने तो बाबासाहेबाला म्हणतो, "अरे धेडके, तूने तो हमारा पानी दूषित कर दिया, तुझे कौन बोला था यहाँ का पानी लेने के लिए?" आणि ते बाबासाहेब आंबेडकरांवरती रागा रागाने तावून येतो आणि जोर जोराने वरडत असतो. वृद्ध व्यक्तीने जोऱ्यामध्ये केलेल्या आरडाओरडामुळे आजूबाजूला अस्तित्वात असलेले काही मुस्लिम तरुण, काही मुस्लिम वृद्ध तिथे मोठ्या प्रमाणामध्ये जमतात आणि सर्वांनी बाबासाहेब आंबेडकरांना व त्यांच्या सहकार्याला घेरण्याचं काम करतात. बाबासाहेबांसोबत जेमतेम 30 सहकारी होते. तेवढ्यामध्ये बाबासाहेबाचे दौलताबादचे काही कार्यकर्ते तिथे जमा होतात. मग मुसलमान तरुणांचा व मुस्लिम व्यक्तींचा तिथे मॉब मोठ्या प्रमाणामध्ये जमल्यामुळे तो बाबासाहेब आंबेडकरांना अर्विच्य अशा घाणघाण शब्दांमध्ये शिव्या देतात की धेडके, तू आमचं पाणी का बाटवलास? तू आमच्या पाण्याला स्पर्श का केलास? या धेडानी आमचा हौद बाटवला. पवित्र रमजान महिन्यामध्ये ह्या धेडानी आमच्या वजू करायच्या हौदामध्ये आपले हात धुवून, आपले पाय धुवून यांनी हे पाणी दूषित करण्याचं काम केलं. हे सगळं पाहून बाबासाहेब आंबेडकरांचे सहकारी सुद्धा चिडतात आणि तिथे भांडणाची परिस्थिती निर्माण होती. पण कुठल्याच प्रकारची हिंसा बाबासाहेबाला मान्य नव्हती, म्हणून सर्व सहकार्याला ते शांत बसण्यास सांगतात. बाबासाहेब आंबेडकरांच्या हाकेला त्याचे कार्यकर्ते ऐकून सर्वजण तिथे शांत बसतात. परंतु तिथे जमलेला मुस्लिम तरुणांचा एक मोठा वर्ग व वृद्ध तिथे बाबासाहेब आंबेडकरांना अर्विच्य आणि घाणघाण भाषेमध्ये शिव्या देऊ लागले होते. हे सगळं पाहून बाबासाहेब आंबेडकरांनाही चीड येतो आणि त्यांच्या सहकाऱ्यांनाही चीड येतात. बाबासाहेब आंबेडकर तिथे अस्तित्वात असलेल्या सर्व मुस्लिम लोकांना म्हणतात की तुम्ही आम्हाला पाण्याला स्पर्श करू देत नाहीत, परंतु आमच्यामधील आम्ही सर्वांनी जर तुमचा धर्म स्वीकारला तर त्यानंतर तुम्ही आम्हाला पाण्याला स्पर्श करू देणार का? आम्हाला पाणी पिऊ देणार का? हे बाबासाहेब आंबेडकरांचे क्रांतिकारी वचन जेव्हा, त्यांच्या क्रांतिकारी शब्द जेव्हा त्यांच्या कानावरती पडतात, तेव्हा सगळा जो समूह होतो तो शांत होतो, स्तब्ध होतो. हे सर्व पाहिल्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाजूला त्या किल्ल्याचा रखवालदार असलेला गार्ड याच्याकडे बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की तुम्ही आम्हाला याच्यानंतर किल्ल्यामध्ये जाऊ देणार आहोत की नाही ते आम्हाला तुम्ही सांगा. तिथे असलेला जो काही रखवालदार होता शिपाई, तो म्हणतो माझ्या सुपरवायझरला बोलून येतो. सुपरवायझरला बोलून तो नंतर बाबासाहेब आंबेडकरांना किल्ल्यामध्ये जाण्याची परवानगी देतात. किल्ल्यामध्ये जाण्याची परवानगी दिल्यानंतर एक अट बाबासाहेब पुढे ठेवतात की तुम्ही किल्ल्यामध्ये प्रवेश करू शकता, पण किल्ल्यामध्ये अस्तित्वात असलेल्या एकाही हौदाला, एकाही माठाला व कुठल्याच पाण्याच्या घड्याला तुम्ही स्पर्श करू शकणार नाही, याचं अभिवचन द्या.
परंतु किल्ल्याच्या रखवालदाराला ह्या गोष्टीविषयी कुठेतरी संशय येते, म्हणून ते बाबासाहेब आंबेडकरांना म्हणतात की तुमच्यासोबत आमचा एक सैनिक असणार आणि ते सैनिक तुमच्या सोबत राहील आणि जर ते तुमच्यावरती दक्षतेने लक्ष ठेवून की तुमच्याकडून नियमाचं कुठल्याच प्रकारे उल्लंघन होणार नाही याची दक्षता ठेवण्यासाठी ते बाबासाहेब आंबेडकरांसोबत एक सैनिक सोबत पाठवतात आणि तो सैनिक त्याच्या पाठीमागेच फिरत असतो. बाबासाहेब आंबेडकर किल्ल्याचं भ्रमण करून येतात. या सर्व घटनेमधून बाबासाहेब आंबेडकरांना एक बोध घडतो. बाबासाहेब आंबेडकर ह्या सर्व घटनेमधून असं म्हणतात की अस्पृश्यता ही कुठल्या तरी धर्माने लादलेली बाब नसून एक मानवतेवरतीच लादलेली एक काळीमा आहे. मग तो हिंदू असो की तो पारशी असो की तो मुस्लिम असो, त्या सर्वांच्या नजरेमध्ये अस्पृश्य हे अस्पृश्यच आहेत. त्या सर्वांच्या नजरेमध्ये अस्पृश्याचं स्थान तेच आहे जे इतर धर्माच्या व त्या सर्व एकाच नजरेनं अस्पृश्याच्या बाबतीमध्ये पाहतात. म्हणजे एरवी वेगवेगळ्या संस्कृत्या, वेगवेगळ्या धर्म, वेगवेगळ्या भाषा, वेगवेगळ्या पोशाखाने ओळखल्या जाणारे ह्या धर्माचे लोक, पण अस्पृश्याच्या बाबतीमध्ये याचे विचार एकसारखेच आहेत. ह्या सर्वांना अस्पृश्य हे एक समानच वाटतात. बाबासाहेब आंबेडकर कराचं हे झालेलं निरीक्षण हे निश्चितच एक क्रांतिकारी पाऊल होतं आणि बाबासाहेब आंबेडकरांना मुस्लिम धर्म न स्वीकारण्याचं हे एक कारण असू शकतं की त्यांच्यासोबत झालेली ही अमानवीयता, ही अस्पृश्यतेची भावणूक, ही अस्पृश्यतेचा त्याच्यासोबत झालेली वर्तणूक हे कदाचित त्यांना मुस्लिम धर्मापासून दूर नेण्याचं एक कारण सुद्धा असू शकते. बाबासाहेब आंबेडकरांवरती व एकंदरीत तत्कालीन अस्पृश्यांवरती हा सगळा अन्याय होतच होत होता. म्हणजे या भारतभूमीवरती 800 वर्ष मुघलांनी राज केलं, 800 वर्ष मुसलमानांनी राज केलं, पण कुठल्याच मुस्लिम शासकाने इथे अस्तित्वात असलेल्या अस्पृश्यांना चांगली वागणूक दिली नाही, त्यांच्यावरती लादलेले धर्माचे निर्बंध त्यांनी कुठल्याच प्रकारे दूर केले नाही, तर त्यांनी ब्राह्मणी धर्माचं समर्थन करून अस्पृश्यांना अजून अस्पृश्य ठेवण्याचं काम केलं. मग ती सत्ता कोणाची असो. मित्रांनो, या व्हिडिओ मार्फत आम्ही फक्त आपल्याला एवढा संदेश देऊ इच्छितो, आम्हाला कुठल्या धार्मिक गोष्टीवरती वाद निर्माण करायचा नाही किंवा कुठल्या धर्माचा अपमान करायचा नाही, पण या सर्व धर्मामध्ये आणि या सर्व गोष्टीमध्ये ह्या गोष्टी लादलेल्या आहेत. कदाचित मुस्लिम धर्मामध्ये ह्या गोष्टी मुळातून नसतील, पण नंतर मुस्लिम धर्म भारतात आल्यानंतर त्यांनी ह्या सर्व गोष्टी स्वीकारलेल्या आहेत आणि मुसलमानामधला सुद्धा एक मोठा वर्ग स्पर्शता अस्पृश्यता पाळणारा त्या काळामध्ये होता व आता सुद्धा काही काळामध्ये सुद्धा आहे. म्हणून मित्रांनो, बाबासाहेब आंबेडकरांना आपल्याला बुद्ध धर्म देण्यासाठी हे एक मोठं कारण असू शकते की बुद्ध धर्मामध्ये कुठल्याच प्रकारची अस्पृश्यता, बुद्ध धर्मामध्ये कुठल्याच प्रकारचा जातीभेद, बुद्ध धर्मामध्ये कुठल्याच प्रकारची वर्णव्यवस्था नव्हती, म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला बुद्धाचा धम्म दिला होता. आता सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये भारतामध्ये अस्तित्वात असलेला मागासवर्गीयांमधला दलितांमधला एक गट ख्रिश्चन धर्माकडे आणि काही मुली व काही मुलं ही मुस्लिम धर्माकडे वळत आहेत. त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांसोबत घडलेल्या या घटनेचं एक व्यवस्थित असं वाचन करावं व ह्या घटनेला निरीक्षण करून पाहावं की बाबासाहेब आंबेडकरांसोबत सुद्धा अस्पृश्यतेची वागणूक मुसलमानाकडूनही झालेली आहे, पारशाकडूनही झालेली आहे, ख्रिश्चनांकडूनही झालेली आहे आणि हिंदूंकडून तर झालेलीच आहे. म्हणून आपल्याला बुद्धाचा जो धम्मच आहे, बुद्धानेच जो आपल्याला दोन्ही हाताने आणि मोठ्या हृदयाने कवटाळलेला आहे, म्हणून आपण आपलं संपूर्ण जीवन हे बुद्ध धर्माच्या प्रचार आणि प्रसारासाठी लावलं पाहिजे व महार व्यतिरिक्त जे अस्तित्वात असलेले जे इतरत्र जे मातंग, चर्मकार ह्या इतर ज्या काही जाती आहेत त्या जातीने सुद्धा बुद्ध धर्म स्वीकारला पाहिजे. कारण हेच एकमेव धम्म असा आहे जो तुम्हाला समता, बंधुत्व, न्याय शिकवतो आणि हेच ह्या भारतभूमीचा खरा धम्म आहे. आणि ह्या भारतभूमीची माती जर सुगंधित कोण्या धम्मामुळे आहे तर तो बुद्ध धम्मामुळे आहे. म्हणून ह्या मातीचा धम्म म्हणजे बुद्ध धम्म आहे. म्हणून अस्तित्वात असलेल्या सर्व मागासवर्गीयांनी व सर्वांनी बुद्ध धम्म स्वीकारला पाहिजे. या व्हिडिओ मार्फत आम्ही आपल्याला सांगतो. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर आपण माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व आपल्या मित्रांना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. आणि काही कमतरता वाटली तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता की ह्या गोष्टीची कमतरता व्हिडिओमध्ये वाटत आहे. आणि आपल्या सर्वांना माझा जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत.